बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळचं श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार नमस्कार मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीमुळं प्रचंड असं नुकसान आहे आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्याला आव्हान केलं होतं की मदतीचा हात मराठवाड्यासाठी पुढं करा त्यानुसार कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीनं कोल्हापुरातल्या जनतेला आव्हान केलं होतं की आपण मराठवाड्याला मदत करूया मराठवाड्याच्या आया अडचणीच्या काळामध्ये संकटामध्ये मदतीचा हात आपण देऊया आणि त्यादृष्टीनं तमाम कोल्हापूरकरांनी हजारो किट्स जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये के पोच केलेले आहेत उद्या एकोणतीस तारखेला हे सगळे किट धाराशिव जिल्ह्यामध्ये आम्ही पाठवणार आहोत श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या उपस्थितीत उद्या बारा वाजता हे सगळं साहित्य धाराशिवकडे जाईल माझी कोल्हापुरातल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की उद्या बारा वाजता एक पंचवीस कार्यकर्ते जे तिथं जातील तिथं किटचं वाटप करतील स्वतः ते सगळं नियोजन करतील यासाठी उद्या बारा वाजता काँग्रेस कमिटीमध्ये आपण यावं तसेच कोल्हापूरकरांनी जी दातृत्व दाखवलेलं आहे त्याबद्दल कोल्हापूरकरांचं ते दे, देखील मी मनापासून धन्यवाद मानतो